येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. पटकन सांगा, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? पटकन. Yes, all clear, fine. करूया आपल्या आता व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिले आपण सगळे विद्यार्थी, ओके, तुम्ही सगळे विद्यार्थी ज्या पॉइंटला असणार, जिथे असणार, कुठे असणार, ओके, सगळ्यांनी आपण आपल्या सगळ्यांच्या वतीने, ओके, सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने इंजिनियर्स असोसिएशनचं मनापासून धन्यवाद करायला पाहिजे असेल, ओके, सॅल्यूट करायला पाहिजे त्यांच्या कामाबद्दल. जे काम त्यांनी आज केलं आहे ते अत्यंत, ओके, म्हणजे हे इमॅजिनेशनच्या पलीकडे. इवन दो सगळं नोटीस येऊन, सगळं नोटीस आज आला, स्टील ते थांबले नाही, स्टील त्यांनी त्यांचं काम सुरू ठेवलं आणि त्यांच्या कामाचा निर्णय, त्यांच्या कामाचा रिझल्ट आज आपल्याला असा भेटलेला आहे की अखेर आपली जी परीक्षा आहे TPA town planning असिस्टंटची, ही एक्झाम ऑफिशियली पोस्टपोन झालेली आहे. ओके, मी सुरुवातीला आज सकाळच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी बोललो होतो की आज जे कोणत्या गोष्टी मी यूट्यूबवर बोलणार, ओके, त्या गोष्टी कोणाला खराब वाटते, काय वाटतं, ओके, याचं मी टेन्शन घेणार नाही. ओके, मग तो कोणता अधिकारी असो, काय असो, काय असो, कोणता विभाग असो की TCS असो, कोणाला काय गोष्टी झोंबेल याची मी कुठलीही कल्पना ठेवणार नाही. मी हे सांगूनच आजच्या सकाळच्या व्हिडिओची सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी, ओके, त्या व्हिडिओबद्दल तर आपण बोलूया. ओके, सगळ्यात पहिलं इंजिनियर असोसिएशनचं हे ट्विट, ओके, ज्या ट्विटला आपण ज्यावेळेस एक्झाम बघा तुम्ही कसं असतं विद्यार्थ्यांचं, आता एक्झामचा आज आलं की एक्झाम प्रायव्हेट सेंटरला होणार तर लगेच एने ट्विट टाकल्यानंतर या ट्विटला 1000 प्लस, I thought जवळपास 1000पेक्षा जास्त रिट्विट झाले. ओके, आता हेच EA engineer association म्हणा किंवा मी म्हणा किंवा बाकीचे ट्विट बाकी ज्यावेळेस करत होते त्यावेळेस 1000 रिट्विट येत नव्हते. आज लगेच ट्विट टाकलं, विद्यार्थ्यांना माहित होतं की आपला तर पेपर प्रायव्हेट सेंटर ते आज ट्विट करावंच लागेल. हेच ट्विट जर पहिल्यापासून केले असते ना आपण, ओके, म्हणजे ENA तर ट्विट केलंच आहे, पण जे रिट्विट आहे हे जर तुम्ही पहिल्यापासून केलं असतं ना विद्यार्थी मित्रांनो, आजचं सकाळचं अपडेट पण आलं असतं, डायरेक्टली सांगितलं असतं की RRB आणि TPA paper एकत्रित येत आहे म्हणून पेपर घेणे पॉसिबल नाही, ओके, तुमचा पेपर पोस्टपोन, हे सगळ्यात पहिलेच आलं असतं.
बरोबर आहे. पण आपला जो क्राऊड आहे, आपली युनिटी हळूहळू थोडी थोडी कमी होत गेली. त्याच्यानंतर लगेच यांचं आज सकाळचं आलं म्हणून मी संतापलो होतो आणि मी यूट्यूबवर आलो आणि धडाधड धडाधड मग मी ना कोणाला काय ते विभाग आहे पुरं मग एक करून टाकलं, बरोबर आहे. तर तो व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला ॲक्च्युली, मोठ्या संख्येने त्याला जवळपास एक दिवस न होता एक 9,000 9,500च्या पलीकडे तो व्हिडिओ चालला गेला. ओके, ते पण एक चांगलं झालं आपलं. सेकंडली, त्या व्हिडिओमध्ये असणाऱ्या पोरांच्या कमेंट्स, एकही सिंगल पोराची अशी कमेंट नव्हती की आम्ही तयार आहे बा प्रायव्हेट सेंटरवर पण एक्झाम द्यायसाठी. सो हे आणखी त्याच्यातलं एक खतरनाक गोष्ट आली की त्याच्यामध्ये असणाऱ्या जे काही 100 कमेंट आहे त्या पुऱ्याच्या पुऱ्या कमेंट म्हणत होतं पोस्टपोन एक्झाम. त्या कमेंट, याचं हे ट्विट, तसंच नांदेडच्या पोरांनी ग्राउंड लेवलवरती केलेलं काम, ओके, हे सगळ्यात म्हणजे आता यासाठी शब्द सापडत नाही, एवढं चांगलं काम ते या विद्यार्थ्यांनी, EAच्या ग्रुपनी म्हणा किंवा या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. ओके, सेकंडली आपण सुद्धा एक ट्विट केलेलं होतं हे झाल्यानंतरच. आता त्याशिवाय पर्याय पण नव्हता ना, आता ग्राउंडवर जाऊन तर आपण काही करू शकत नव्हतो, आचारसंहिता सुरू आहे. ओके, त्याच्यामुळे ट्विट सांगितलं, ट्विट करा, रिट्विट करा मॅक्सिमम. ओके, त्याच्यानंतर क्लासेसच्या काही पोरांना मी कॉल देखील करायला सांगितले की तुम्ही नंबर मी सांगितलं त्या नंबरला कॉल करा, प्रायव्हेट सेंटरला नको आहे. ओके, हे देखील सगळ्या घटना या सकाळपासून या दुपारपर्यंत मी आज एकही क्लास घेतलेला नाही. सकाळी व्हिडिओ घेतला, त्यानंतर मी सगळं हे याच्यावरतीच होतो. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, या सगळ्यांचा आउटपुट खूप चांगल्या प्रकारे निघालेला आहे आणि आपली TPAची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. प्रश्न आता असा आहे की आता आपण हे सगळे यातून शिकतील की नाही याची मला कल्पना नाही. ओके, विभाग वगैरे की परत परत तेच तेच की नाही TCS चे सेंटर पॅक आहे, तुम्ही प्रायव्हेट सेंटरवरती द्या. आता कोणी पण कोणतंही एखादा विभाग जर अशा non ION digital zone, okay, म्हणजे प्रायव्हेट सेंटरवरती एक्झाम घ्यायचा प्रयत्न जरी करेल ना, तर थोडा विचार करेल 10 मिनिटं आधी की TPA सोबत काय झालं होतं ते आपल्यासोबतही होऊ शकते. तर हे नक्की आता काय करेल, प्रयत्न करणारच नाही की प्रायव्हेट सेंटरवरती आपण पेपर घ्यायचा. एक एवढं सगळं खूप चांगल्या प्रकारे असं वाटत होतं की इंजिनिअरिंगच्या पोरांची युनिटी नाही, पण आज ती युनिटी पण दिसली. पण अजून एक खंत आहे, एक खंत जर एक कंप्लीट झाली ना, गंमत नाही सांगत, इंजिनिअरिंगच्या एकाही विद्यार्थ्यांसोबत जर काही चुकीचं होईल, मी जर माझा सपोर्ट जर कुठे कमी पडत असेल, ओके, तर हे माझे सराउंडिंग असणारे बाकीचे क्लासेसवाले जे आहेत ना, ओके, यांचा जर थोडा सपोर्ट, हे जर थोडे मोराल सपोर्ट जरी करायला लागले की नाही, श्याम सर तुम्ही बोलताय, ओके मी तुमच्यासोबत आहे, चला आपण करूया बा, ओके, असं जर एक काय होतं, विद्यार्थी एका साईडने पडतात, मी एका साईडने पडतो, मी एकटाच. आता जसं की सकाळचं लेटर आलं, प्रसिद्धीपत्रक आलं, त्याच्यामध्ये सांगितलं की सांगितलं होतं पेपर, मी येऊन धडाधड बोलू गेलो, किती आले का क्लास बाकीचे की बोलायसाठी, कोणी यूट्यूब घेतलं, कोणी त्याच्यावरती टाकलं नाही. आता TPA exam postpone झाली, लगेच लाईव्ह येतील. ओके, मला म्हणायचं आहे की आपला फायदा का बरं उचलला जातो अशा सगळ्या गोष्टीमुळे. ओके, कारण की क्लासेसवाल्यांची युनिटी नाही. ओके, आता विद्यार्थ्यांनी त्यांचं काम केलं, विद्यार्थ्यांनी युनिटी दाखवले. आता कार्यक्रम आहे, जर पुढे अशा काही घटना झाल्या आणि भविष्यात जर अशा घटनेपासून वाचायचं असेल तर क्लासेसवाल्यांची देखील एक कॉम्पिटिशन वेगळी, ॲडमिशन फॅडमिशन ते चुलीत टाका, ते पाहू नंतर. पण आपण जर सगळे एकत्रित आलो एकासाठी की आपल्या विद्यार्थ्यांसोबत असं झालं नाही पाहिजे, जर विद्यार्थ्यांच्यावर वेळ आली तर एकत्रित या, नाही तर मग वेगवेगळे थांबा, कोण म्हटलंय सोबतच राहा नेहमी. ओके, बस एवढी खंत आहे, बाकी सगळा कार्यक्रम टॉपोटिप आता झालेला आहे. आणि परत एकदा सगळ्यांच्या वतीनं salute to the engineer association team, exceptional work. Okay, मी खरं सांगतो, एक्सेप्शनल वर्क आहे, खरंच बिंदास खतरनाक कार्यक्रम या लोकांनी केलेला आहे आणि यांच्यामुळेच आपली TPA exam आता पोस्टपोन झालेली आहे. मग आता TPA exam postpone झाली, हे त्यांचं प्रसिद्ध पत्रक आहे. ओके, बघा काय म्हणते, 25, 26 आणि 27 या दिनांकात ज्या कोणत्या एक्झाम TPAच्या होणार होत्या त्या सगळ्या त्याच्या सगळ्या पोस्टपोन झालेल्या आहे. आता आपली एक्झाम होणार कधी, मग TPAची एक्झाम होणार कधी, तर तुम्ही हे लक्षात घ्या. ओके, मग आता TPAची परत री एक्झाम होणार कधी, म्हणजे री एक्झाम तर नाही, एकच एक्झाम, अजून तर परीक्षा झालीच नाही, पहिली एक्झाम आता होणार कधी. तर आता जर आपण बघितलं तर RRBचे पेपर जवळपास RRB JEचा पण पेपर 26 डिसेंबरला आहे. किती, 26 डिसेंबरला. म्हणजे असं पकडा तुम्ही की आपले IOM digital centre जे आहे ना, तर जवळपास अजूनही एक महिना फुल पॅक आहे असं यावरून दिसून येतो. RRBचेच रिक्रुटमेंट जवळपास एक महिना चालणार आहे, म्हणजे पूर्ण TCS centre त्यांनाच अलॉट झालेले असतील, म्हणून आपला पेपर मे बी पोस्टपोन केला आता. ओके, तर असं तुम्ही पकडून चला की आपले पेपर डिसेंबरचा लास्ट वीक तर थोडा कठीण वाटतोय, डिसेंबर लास्ट वीक तर थोडा कठीण वाटतोय, बट येस जानेवारीमध्ये तर पक्क्यात आहे, जानमध्ये तर आपला पेपर पक्क्यात 100% जानेवारीमध्ये आपला पेपर आता पक्क होणार आहे, बरोबर आहे. मग आता टेन्शन घ्यायची गरज नाही, आपली एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. ओके, परत तुम्हाला किती एक 1.5 महिन्याचा कालावधी भेटतोय, परत 1.5 महिन्याचा, जो लास्ट 10 डेजवरचा होता आता तो परत आलाय again last 45 days and last 60 days. Okay, एक जवळपास 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी आहे. पर अजूनही मी तुम्हाला सांगतोय की आता तुम्ही अभ्यास बंद नका करू, ज्या फ्लोमध्ये तुमचा अभ्यास सुरू आहे ना त्याला फ्लोमध्येच ठेवा. काही काही वेळेस काय होतं, फ्लोमधल्या काही गोष्टी बंद होतात आणि फ्लोमधल्या जर काही गोष्टी बंद झाल्या तर मग ते परत रिगेन करायला त्रास जातो. त्याच्यामुळे जो फ्लो आहे तोच बरकरार ठेवा, कारण की मग या सेम टाइमला याच जानेवारी महिन्यात आपल्याला BMCचा पेपर द्यायचा आहे, बरोबर आहे. मग आता TPA पण पेपर राहील आपला, आपले जे पेंडिंग एक्झाम आहे MIDCचा पेपर पण जानेवारी महिन्यात सांगतोय. ओके, MIDCचा पेपर भरू शकते, सिडकोची एक्झाम आहे आपली, PMCची एक्झाम आहे आपली. तसंच नोव्हेंबर महिन्यामध्ये 23 तारखेनंतर कोणत्याही वेळेस WID JEची जाहिरात आपल्या ठिकाणी येऊ शकते, बरोबर आहे. MGP आहे. या सगळ्या एक्झाम आपल्याला जानेवारी फेब्रुवारीच्या स्लॉटमध्ये द्यायचं आहे. म्हणून अभ्यासात कमीपणा येऊ नका. असं नाही वेळेवर अभ्यास करणार का तुम्ही नेहमी, वेळेवर अभ्यास तर बिलकुल त्याच्या मागे लागू नका. आज वेळ भेटेल आहे, लोकांनी खूप जास्त मेहनत केली आहे तुमच्यासाठी. ओके, जसं की EAची टीम आहे आपली. ओके, कमीत कमी त्यांच्या मेहनतीसाठी तरी म्हणून अभ्यासाला सोडू नका, नेहमी अभ्यास करत राहा आता. ओके, जे काही वेळ भेटला आहे ॲडिशनल वेळ, त्याला चांगल्या प्रकारे आता तुम्हाला युटिलाइज करायचं आहे, बरोबर आहे. अपेक्षा करतो की सगळे विद्यार्थी चांगल्या प्रकारे या वेळेचा फायदा घेतील. परत एकदा रिस्टेटमेंट देतो की TPAची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. 25, 26, 27 तारखेला TPAचा पेपर नाही. ओके, 25, 26 तारखेला TPAचा पेपर होणार नाही. ओके, TPAचा आता 2024मध्ये या वर्षात तुम्हाला एकही पेपर मे बी द्यायचा नाही आहे. सगळे पेपर तुम्हाला आता 2025मध्येच द्यायचे आहे, म्हणजे स्टार्टिंगला जानेवारी फेब्रुवारीमध्येच तुम्हाला द्यायचे आहे, बरोबर आहे. तर अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ होता. ओके, परत सगळ्यांनी आपल्या चार सेक्शनवरती ओके जयकार करावा आपल्या EAच्या टीमचा. ओके, एक लाईक सेक्शन त्यांच्यासाठी सुद्धा आणि एक जयकार त्यांच्यासाठी सुद्धा. ओके, सो 1 2 3 EAचा विजय असो नेहमी. हे आता तुम्हाला सगळ्यांना पटापट चॅट सेक्शनवरती पटकन सगळ्यांनी हा मेसेज टाकायचा आहे. Okay, thank you EA team. Okay, चलो, सो अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. आपला सकाळचा व्हिडिओ देखील जेवढा व्हायरल झाला तेवढा हा पण व्हिडिओ व्हायरल होतील. ओके, आणि कोणाला सकाळच्या व्हिडिओबद्दल काही त्रास झाला असेल, ओके, माझे शब्द जर कोणाला झोंबले असतील तर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शांततेपूर्वक त्या झोंबणाऱ्या व्यक्ती ज्यांना ते शब्द खराब वाटले त्यांना माफी मागतो. पण असे कार्यक्रम जर बंद केले तर खरंच मग आम्हाला काय गरज आहे असं बोलायची, बरोबर आहे ना? असं मग मला बी बोलायची काही गरज पडणार नाही. ओके, चलो, meet you again, thank you so much. तत्पूर्वी BMC आता तुम्हासाठी जे टार्गेट असणार आहे BMC आणि TPA तुम्हाला आता सोबतच अभ्यास करायचा आहे, बरोबर आहे, कारण की दोन्ही एक्झाम प्रोबेबली आता सोबतच होतील. ओके, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना BMCची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करू शकता. किंवा ऑलरेडी सांगितलं आहे मी 199 रुपयाला TPAची टेस्ट सिरीज सुद्धा आपण लॉन्च केली आहे. ज्या विद्यार्थ्यांना TCET test series purchase करायची आहे डिस्क्रिप्शनला त्याची लिंक सुद्धा आपण दिलेली आहे. काय अडचण असेल तुम्ही या नंबरला कॉल करा. ओके, आणि आता आपला अभ्यास कॉन्स्टंटली सुरू ठेवा, कोणीही गिव्हअप करणार नाही. मेहनत कराल तर यश भेटेल, मेहनतच करणार नाही मग यश पण कुठून भेटणार आहे, बरोबर की नाही? म्हणून मेहनत करायचं सोडायचं नाही, नक्की यश एक ना एक दिवस आपल्याला भेटणार आहे. Thank you so much, bye bye, take care.